खुल जाएंगे, राम आएंगे. वाह. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. काय स्वर आहे महाराज. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों का सारा दुख मिट जाएंगे, राम आएंगे. काही काही महिला म्हणत नव्हत्या, फक्त ना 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 ना. बाबा बाबा, काय पण एकदम स्वर पक्का आहे हो. आता बघा महिला मंडळ, आमचा स्वर बघायचा का तुम्हाला? कोणी काळी 2 मध्ये, कोणी काळी 4 मध्ये. बघा म्हणा पुरुष मंडळी, सर्वांनी, पुरुष मंडळी, हम भी किसी से, सर्वांनी म्हणायचं, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. चार स्वर आहेत यांचे, चार. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. ओ राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. जय हो. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. म्हणून देवाला महाराज काय आवडतं? फक्त भाव आवडतो. मग निस्सीम भाव उल्हासे, मज अर्पावयाचे नेमिसे, फळ एक आवडे तैसे भलतियाचे. म्हणून महाराज बघा, जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग घेतला. अभंगाची भूमिका अशीच असेल. मी माझ्या मतीप्रमाणे जेवढी माऊली ज्ञानोबारायांनी मला बुद्धी दिली तेवढं सांगायचा प्रयत्न केला. आणि बघा, या जगाच्या पाठीवर महाराज, ही आपली भारत देशाची माती ही पवित्र म्हटल्या जाते महाराज. कोणामुळे माहिती आहे का? पवित्र ते कुळ, पावन तो देश आणि जेथे हरीचे दास जन्म घेती. कोणामुळे पवित्र आहे? ही आपल्या देशाची भूमी पवित्र आहे महाराज. पवित्रच नाही, आपल्या देशाला जोडा नाही या जगाच्या पाठीवर. तुम्ही पृथ्वी प्रदक्षिणा करा, तुमच्या लक्षात येईल या जगामध्ये भारत देशासारखा देश नाही, हिंदू धर्मासारखी पवित्र संस्कृती नाही, ज्ञानोबाराय तुकोबाराय सारखे संत नाही, आई बापासारखं दैवत नाही आणि राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा नाही. किती मुद्दे सांगितले मी? किती मुद्दे सांगितले रे बाळा? 5. कोणते कोणते? 1, 2, 3, 4, 5. किती मुद्दे झाले? 5. कोणते कोणते? 1, 2, 3, 4, 5. चल द्या रात्रभर असंच. ऐका, 5 मुद्दे सांगितले, पण पाचही मुद्द्यांपैकी मी शेवटचा मुद्दा सांगणार छत्रपती महाराज आणि सेवेला पूर्णविराम करणार महाराज. कारण बघा, छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर महाराज, अहो अलीकडचा जर काळ बघितला, छत्रपती महाराजांचं वर्णन आपणच करावं यात काही नवल नाही महाराज. आपणच वर्णन करावं यात काही नवल नाही. समोरचा शत्रू होता महाराज, शत्रू शाहिस्ते खान. कारण माझ्या मावळ्यांनी आणि छत्रपती महाराजांनी शाहिस्ते खान लुटला, शाहिस्ते खान लुटला, शाहिस्ते खानाची बोट कापले, रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि शाहिस्ते खानाची बहीण आली. काय म्हणते शाहिस्ते खानाला? देखो भाईजान, लुट गए हम, कुछ नहीं रहा हमारी तरफ, इतना नहीं मेरी इकलौती कन्या तेरी भांजी उसको भी उठा कर लेके गए शुभा के आदमी. त्यावेळेस शाहिस्ते खानाने काय म्हटलं? शाहिस्ते खानाने काय म्हटलं? शाहिस्ते खानाने काय सांगितलं शाहिस्ते खानाने बहिणीने? देखो भाईजान, लुट गए हम, कुछ नहीं रहा हमारी तरफ, मेरी इकलौती कन्या तेरी भांजी उसको भी उठाकर लेके गए शुभा के आदमी. अच्छा हुआ बहना. काय सांगितलं शाहिस्ते खानाने? अच्छा हुआ बहना, क्योंकि शुभा गद्दार है, हमारा शत्रु है, लेकिन वो किसी की माँ बहन पर बुरी नजर नहीं डालता, उसी को ही छत्रपति शिवाजी महाराज कहते हैं. म्हणून.